पुन्हा पार्टी सप्रेम भेट पार्टी आभारी आहे. बंधूंनो, या मुक्त छंदावर जरा लक्ष द्या की बोटाला सुई टोचली जीव किती कळवळतो. तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. की बोटाला सुई टोचली जीव किती कळवळतो. सुऱ्या तलवारी खसाखस भोकसतात, कसं वाटत असेल. साधा चटका बसला, अरे जीव किती हळहळतो. जिवंत जाळून मारतात, कसं वाटत असेल. आपल्या समाजाची अवस्था आपण खैरलांजी सारखे प्रकरण आपल्या डोळ्यासमोर आहे की पायाला ठेच लागली जीव किती कळवळतो, पण दगडाने चेचून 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 मारतात, अरे कसा वाटत असेल. न कळत पदर ढळला बाई किती शरमते. न कळत, अरे न कळत पदर ढळला बाई किती शरमते. नग्न धिंड काढतात, कसं वाटत असेल. अरे किती अपमान, किती अवहेलना, किती यातना, किती वेदना, अरे कसा सोसत असेल. किती काळ हे असं चालायचं, किती काळ हे निमून झेलायचं. आता ठरवलंय ठेवलेलं हत्यार खोलायचं आणि माणसातलं जनावर आर पार सोलायचं. आता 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 ठरवलंय ठेवलेलं हत्यार खोलायचं, ते माणसातलं जनावर आर पार सोलायचं. अरे करायचीच माणसं आतून बाहेरून शुद्ध आणि जागवायचा आहे प्रत्येक माणसात एक बुद्ध, एक बुद्ध, एक बुद्ध. माणूस असूनी पाहावं लाग खाली. ही माझ्या गालावरती लाली, पहिला माझ्या, ही तुमच्या गालावरती लाली, ही तुमच्या गालावरती लाली. आमचे दादा दीपक गमरे आंबे या हस्ते पार्टी.